एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. अष्टविनायकासह पाच मंदिरात वस्त्रसंहिता, दर्शनाला जाताना कोणते कपडे घालायचे, नियमावली जाहीर. अष्टविनायक गणपतींपैकी मोरगावचा मोरेश्वर, थेऊरचा चिंतामणी, सिद्धटेकचा सिद्धिविनायक यासह चिंचवडचा मोरया, गोसावी संजीवन मंदिर आणि खार नारंगी मंदिरातील दर्शनासाठी पोशाखाची नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे. ही पाच मंदिर ज्या ट्रस्टच्या अंडर आहेत त्या चिंचवड देवस्थान ट्रस्टकडून ही वस्त्रसंहिता लागू करण्यात आली. मात्र ही सक्ती नाही आहे, तर मंदिराचे पावित्र्य राखण्यासाठी तोकडे कपडे परिधान करून दर्शनासाठी न येण्याची विनंती करण्यात आल्याचं चिंचवड देवस्थान ट्रस्टचं म्हणणं आहे. त्यामुळे यापुढे अष्टविनायकापैकी पुणे जिल्ह्यातील पाचही गणपती मंदिरात आता परिपूर्ण आणि अंगभर कपडे घालूनच भाविकांनी दर्शनाच्या रांगेत उभं राहिलं पाहिजे. अष्टविनायक यात्रा महाराष्ट्रातील गणपती दर्शनासाठी प्रसिद्ध असलेली यात्रा असून पुण्यापासून सुमारे आठशे पन्नास किलोमीटर प्रवास करत रायगड आणि पुणे जिल्ह्यातील श्री गणेश मंदिरांचे दर्शन भाविकांना करायला मिळतं आणि या यात्रेसाठी जवळपास दोन दिवस आणि एक रात्र एवढा कालावधी लागतो. आणि या यात्रेत पारंपरिकपणे मोरेगावच्या मोरेश्वराचे पहिले मंदिर असून पुढील चार मंदिरे पुण्यापासून खूप दूर आहेत. मोरेश्वर, मोरगाव, सिद्धटेक, पाली, महाड, थेऊर, लेण्याद्री, ओझर आणि सर्वात शेवटचा गणपती म्हणजे पुण्यातील रांजणगावचा गणपती आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.